हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आमच्या पिल्लूची आंघोळ नाही झाली आणखी, आंघोळ करायची माहीला. काय बघायची तू आरशामध्ये? आरशामध्ये तिरकच बघायची पुरी. हम्म हम्म कोण आहे तिथं? तिथं कोण आहे? चिवताई पण उडायला का आजीला बोलायली सोय तू. एवढ्या लांब ती आजी त्यांना बोलायला लागली पुरगी तिथं टेरेसवर. आहे का नाही? हीच पाहिजे फक्त तुला बोलायला. इकडं तयारी चालू आहे भाजीची. आईला पण द्या की चहा, एकटंच घेऊन बसला तुम्ही.
नाही घ्यायची तोवर.
चला की सगळे.
चहा प्यायचा आता आम्हाला.
थोडी ती
मंगोल्या तुला शहा नाही, मंगोल्या मंगोल्या तुला शहा नाही लो, तुला नको काहीच.
काय काय द्यायचंय? कानातलं पाहिजे तिला. कशाला पाहिजे तुला? तुझ्या आहे ना कानात? तुझ्या कानात आहे ना? एवढं नको तुला, नसतंय तुला, नसतंय ग. चुप बस, चुप बस. हसणं.
लांब
बर चल चहा प्या.
चहा पी, ये चहा पितो.
आबाने पहिलाच प्यायला चहा, आईचा पैसा राहिलाय, माझा आणि ज्योतीचा आणि ह्या माऊल्याचा गाबल्याचा.
मग माझ्या बिस्किट चहा सांडशील ग पोरी. बरं टोमॅटो खायचं तुला?
टोमॅटो नको देऊ तिला, बिस्किट दे.
खाण्याची बिस्किट
खाल्लं की नाही एक दिवशी खाल्ले.
बिस्किट खाऊन झाले तिचं. तर इथं चालू आहे आता हार बनवायला. खाली ती केलं नाही त्याला गोंडा त्याला
नाही केलं.
चालूच नाही ना काम.
पहिलेच असतंय की. औ काय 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 रे पिल्लू?
फुलं
बाबा काय बनवलंय पप्पानी? पप्पानी काय बनवलंय?
बांधा नाही हा.
बांधला नाही.
ए,
काय लगेच येलेत का काय फुलं खाली? मावडा निघा.
आता काय काढीन
थांब, नको घेऊ,
हे
नको नको, सोड सोड.
म्हणून नका मार कसा दिला मग.
हा दे दे मला, दे दे ग माई. थांब मला गॅस कमी करू दे. माही नो म्हणलं ना तुला, no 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 no.
काय
कसं करते बघा ती माही.
I, आता का?
पप्पा मारते तुम्ही हा, अशी पापड करू.
इकडं बघ. नो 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 नो, नाही घ्यायचा, घ्यायचा नाही ते. नो म्हणलं ना तुला मी. खरेच करते हो का? हा, कळत नाही.
हो की मग आवाज बारीक कर की जरा.
बघा किती कशी रुसती.
एका खाली.
लय तुझं लाड व्हायलाय ग. ऐका, घ्यायचं नाही बघ तू सांगायले. रट्टेच देते मग मी तुला वन टांग करून.
ते घे माय फुलं, ते तिकडे फुलं घे. पप्पाला दे. हं.
I
अगं नको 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 नको, देव बाप्पा कान.
no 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 no
ते काय आहे?
Mahi, no म्हणलं ना, नो नो नो, घ्यायचं नाही ते. बोल.
थोडं टेबलाच्या जवळ थांब ग, स्किप व्हायला लागलीस तू.
तर आमची पूजा वगैरे झालेली आहे आता आणि आज आहे चौदा एप्रिल. तर तुमच्या सगळ्यांना आमच्याकडून डॉक्टर बा
चौदा एप्रिल babasaheb आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
खरं पिल्लू, शुभेच्छा. जय भीम का सगळ्यांना, जय भीम.
असं असं जय भीम.
हात जोडायचा झाला आहे माझा आता स्वयंपाक. दाखवते दाखवते मी तुम्हाला काय काय बनवले मी आज ते. तर सगळ्यात पहिलं आहे तिथं भजे बनवलेले आहेत, खाली बनवलेलं आहे तूरडाळीचं वरण, इथं बनवल्यात भाकरी आणि खाली आहेत भाकरीच्या खाली चपात्या आणि इथं बनवलेली आहे शेवयाची खीर. तर इथं ना मी एक प्लेट तयार केलेली आहे.